बरे बा, तुला आवडलं नाही आपलं सगळं घरदार वगैरे?
हो हो, मस्त आवडलं.
हे आंबे झाड सगळे आपले. हा?
हो, आवडलं ना, खूप मस्त आहे.
हो, जेव्हा इकडे डोंगर सुद्धा आपलाच आहे.
हा का?
हो, तिथपर्यंत जमीन आहे आपली परत.
मस्त आहे, मस्त.
फक्त इकडूनच पाहायचे तो, घराच्या बाहेर निघायचं नाही, वाटेच्या खाली उतरायचं नाही.
हा, ते तर आहे. हो हो हो.
हा? हा. जेव्हा कुणी आलं तर कोणाला चहा पाणी करायचं नाही, काहीच नाही.
हम्म. अच्छा, ते नाही का तुमचे एक मित्र आहे, काय नाव त्यांचं? हा, शिल्पतराव, ते येतात सारखं.
कोणा तो काळा जरा का तो?
हा, ते नाही का लंबे लंबे सारखे ते सारखं येतात, म्हणतात बाबूराव कुठे आहे, बाबूराव कुठे आहे.
हा हा
मी म्हंटले त्यांना तुम्ही गेले तेव्हाच येतात ते तुमच्या पाठीमागनं.
हा का?
हा, नेहमी. तर मी म्हणते त्यांना की ते गेले बाबा गावात, काही कामाला गेले असं तसं.
हा.
मग सारखं येऊन मला म्हणता, वहिनी चाय करा, एक कप चाय करा. म्हटलं चाय नाही, दूध नाही आहे बाई आमच्या घरी. म्हणे कोरा चाय करा, कोरा कोरा पितो म्हणे मी.
हा हा.
एवढा एवढा वैताग देतो ना, चाय पिऊनच जातात ते नेहमी.
नाही नाही नाही, तो 5 लाख त्याला एका दोन का चहा 5 लाख त्याला.
हा. हा, पाजला ना मग.
आणि आता एवढं पुढं करायचंच नाही चहा. हे बाय चहा तोय ना चहाच्या नंतर येतो.
मग काय करू? हा हा हा.
तोय ना लय घातकी माणूस आहे.
हो का?
त्यानं ना दोन ठिकाणी दोघांच्या दोन बायका घेऊन पळालाय, त्याला पावत नाही.
मला सांगायचं ना मग तुम्ही अगोदर.
आता मी म्हटलं का काच करता असं, आणि आपल्या घरी का येईल सारखं बुवा?
हम्म. नाही नाही, सारखंच येतात ते.
मग
आणि ते तुम्ही असल्यावर येत नाही बरं का, तुम्ही गेल्यावरच येतात.
त्याला काय करायचं ते, तुला जर आला ना तर डायरेक्ट दरवाजा लावून घ्यायचा, आतून कडी लावून घ्यायची.
हा. हा, बरं नाही वाटत ना असं.
नाही नाही, काय नाही, दरवाजातून बोलायचं त्याला, म्हणा तू बाहेरून बोल, मी आतून बोलत आहे.
बरं बरं, ठीक. असं आता कधी आले ना ते, मी डायरेक्ट असंच करते मग दार.
हा, नाही त्या तो घात होईल बरं.
हो का?
हा, मी राहतोय बाहेर.
नाही नाही बाबा, मला लय भीती वाटते बरं का.
हा, मग तुला तेच सांगतो, त्याच्यापेक्षा आहे ना त्याला येऊन द्यायचं नाही.
हम्म. हा.
कोणी गावातला आला तर लगेच म्हणा त्यांना फोन करा म्हणा, त्यांचेच काम आहे, तुम्ही तिकडे पहा म्हणा.
हा. हो, बरोबर.
हा हा.
हो हो. हा.
कोण
ते बघा ना, आले.
राम राम.
काय रे
वहिनी सारखे द्या थोडे.
आला काय
हा,
सर इकडे बसू द्या त्यांना पण.
ते?
दोन तीन बारे आलो, तू गाठच नाही झाली.
हा, नाही काय झालं, काम राहते मा माग.
ते ना तुझ्याशी काम होतं, पण मी याचो वहिनीच भेटायची.
हा का?
वहिनी मला कधी परत नाही पाठवलं.
म्हणजे
चहा पाणी घेऊनच पाठवलं, तसं नाही जाऊ दिला. स्वभाव चांगला आहे.
अरे ती मला ती आताच सांगत होती.
लय चव वहिनीच्या हाताला.
नाही नाही, पण ती आताच मला सांगत होती, तिला चहा करीत नव्हती तुला, पण तू स्वतः सांगायचा चहा ठेव.
पहिल्या दिवशी वहिनी बळा बळा चहा पाहिला मला.
बरोबर.
बडा कशाला, मी तुम्हाला सांगितलं होतं ना दूध.
तुम्ही नाही का म्हणा चहा वरेले घेते का पाहुणे, तिला काय माहिती आपण दोस्त आहे म्हणून.
हा हा
चहा पिले मला जाऊ ती चटक लागली चहाची.
हा.
असं वाटतं का वहिनी तर रोज चहा प्यावा.
रोज का बरं, तुला काही साखर आणून दिली काय मला?
रोज. पावसाळी साखर आणून दे, पण वहिनी हातो मला चहा प्यायचा.
तू ये ना आता एक कर, आता एवढं पुढे तुला एक सांगतो, माय बायको एकटी घरी राहते.
काय सांगू? आहे ना, मी आहे तर मी आहे दूर.
नाही नाही नाही, हा नाही नाही, उद्योगच करायचं नाही, तो
नाही.
नाही नाही.
यायचंच नाही. तो काय काम आहे माझ्या आई गावात. हा, नाही तर फोनवर बोलायचं, इकडे यायचंच नाही.
अरे तुझ्या फोनला रेंज राहत नाही.
नाही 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 नाही, वाटत चढायचं नाही मावाला.
पण मी काय म्हणतो बाबुराव, चालू वर्षी ना तुला उभा अजून मी काय म्हणतो अजून
हा, ही तिसरी बायको आहे मावाली, माहिती का? नालायक अरे तुम्ही फार त्रास दिला मला.
मी काय म्हणतो ऐक ना, चालू वर्षी तुला फॉर्म टाकायचं चला आमचं
हा, नाही नाही, मला उभंच नाही राहायचं. नको तिकडे राजकारण चुलीत घाल तावाले. ये लालू दाखवूच नको मला. म्हणजे मला तिकडे प्रचाराला लावचे नाही, तू येत जाय घरी इकडं.
करतो तुझ्या तुझ्या बायकोला उभं कर, तुझ्या बायकोला उभं कर.
हा, नाही अजिबात नाही जमणार.
गावाचं नाक आहे ते.
नाही, मी काय लोक काय करता नाही आणि नाक गाव तुम्ही करायला, मी फक्त महापुरती आणले. हा,
करा ना मला उभे.
काय आला?
आता तर आहे ना म्हणतात तिथे.
हाय ना मी सहकार्य करायला पूर्ण पाठिंबा वहिनीला.
अगे याच्यावर काय होती, पहिले दोन बायका यालाच पळा, जोडीदाराला पळायला लावले आहे. मला बरं उभ्या कर उभ्या कर, म्हणजे तुला उभ्या राहून पळून जायचंय का याचं काय?
मग तुम्हाला मी तशी नाही हो, मी तुम्हाला
हा,
अय वहिनी, ओ वहिनी, एक गावाने रिस्तर पाडली होती
तशी वाटली का? हा
आणि एकीच आहे ना पडता पडता मग थोडक्यावर पडली 2-3 मातावरून.
जाऊ दे, जे झालं ते झालं पुढचं. आता ते सांगते तर करा ना मला.
नाही ना, आपल्याला नाही खेळायचं राजकारण. या राजकारणापायी लोकांचे वाटोळे झाले, वाटोळे.
जाऊ.
हा, काय इकडे पाय ना, तिकडे करू का?
वहिनीला म्हणलो वहिनी
हा, पाठीमागं तोंड घालतो काय आता?
नाही नाही
मग पुढून तोंड घाल.
वहिनी
हा,
हम्म
तुम्ही बाबूरावचं नका ऐकू, तुम्हाला पूर्णपणे मा पाठिंबा आहे.
हम्म. नाही ना, नवरा आहे ना, ऐकावं लागेल ना.
नाही नाही, तुम्ही फॉर्म भरा, तुम्हाला का काढायचं काम आमचं लागलं निवडून.
काय दोघंच काढला आता परत? मी तेच पाहत आलो तेव्हा.
हं?
तू उठ, तुझा
हं? याला तू लय पाय पैसे पाहत माहिती.
नाही नाही, अजिबात थांबूच नको इकडं.
बरं वा वहिनी ठेवा चहा.
काय चहा पत्ती नाही ना?
साखर पण नाही आहे.
अरे गोळाचा कर वय.
अरे गुळ नाही.
बरं मी काय म्हणतो, नसन चहा ना वहिनी आणा कबर ती आणा दूध काढून.
हा, कुठून?
नाही.
वहिनी हो तुमचं दूध काढून आणा दूध शेळीचं.
कुठून? नाही आहे, शिडी गेली.
शेळी तेव्हाच मेली का आपली?
मेली मेली मेली
मेली शेळी,
शेळी आटली का?
मेली मेली.
शेळी मेली.
आणि ऐका ना, मी काय म्हणते, आपल्याला गडी ठेवायचं होतं ना कामासाठी, गडी ठेवायचं होतं ना, ठेवून ठेवून घ्या यांना.
हा बोल ना. हा, मग ठेव ना. काय तुला लाव? नाही नाही, तुला काम करायला लावलं का म्या? मी करतोय ना बाहेर सगळं, मग तू काय टेन्शन घेते गाडीचं?
ते ठेवता, ते करतील म्हण.
पण हा हा फुकटही नको आपल्याकडे.
नको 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 म्हणते,
हा, भाकरीवारी वाढलेली तू तरी नाही, अजिबात नाही.
माझा नवरा नको म्हणते, जाऊ द्या. मग नाही ते नाही म्हटल्यावर कसं काय मला म्हणतात ते सांग बरं, सांग म्हणतात.
काय नाही नाही नाही, नको. तिकडे पाय, तिकडे पाय, तू तिकडे पाय,
काय तिकडे तर काहीच नाही.
तू इकडे पाय, तो सारखा तो का पाहतोय.
बाबा किती पैसे लागले हिला रे?
तुला काय करायचं रे भाऊ?
नाही लग्नाला किती पैसे लागले?
हो मी डायरेक्ट लग्न करून आली, पैसे बिशे काय?
लग्न करून आणले, तिच्या आई बापाला दिले बा 3 लाख रुपये.
हा पर
हो
हा हा बरोबर आहे, तुला काय माहिती?
किती किती
काय वापरले 3 लाख दिले.
मला नाही माहिती.
मग तुला काय सांगतील ते?
मला तर आवडले होते, तुम्ही मला लग्न केलं मी.
अरे नाही, जाऊ दे, परत दिले त्यांना बघ.
बाबूराव, टोटल खर्च किती झाला?
बरं बरं.
टोटल झालं 5 लाख रुपये.
5 लाख.
का ते का काय गाय का बैल आहे पाहतो या अंगून त्या अंगून.
मी ते वरता किती घ्यायचे आता?
हा म्हणजे वापायला आणली का बॅ?
वरता नाही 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 नाही. ते घेतात ना बाबू.
नाही नाही, वापायला आणली का सांग ना आता. तू बोलत आहे का काही?
काय तुम्ही म्हणले ना तिकडे बघ, मी तिकडे बघते.
मग तिकडेच बघ ना, इकडे काय बघत नाही? बरं मी काय शिरपत, ते बघ एक काम देतो तुला, तेवढं करशील का तू?
काय? कर ना, मला काय?
हा?
तुला सांगायचं मी ऐकायचं तर मी कधी तुला नाही म्हणलो का आजपर्यंत?
ए, हे बघ आता तिसरी बायको आहे मावाली, बरोबर?
हा हा ना, बरोबर.
आतापर्यंत मी कामं लय केले.
नाही नाही, आता बायका तयार करणार.
न आता तुला एक सांगू का शिरपत, आता मजा आजा करायची दिवस आले मावाले.
बरं बरं बरं. चेन झाली.
आता मला हा मला काही काम धंदा करायचं नाही आता, शेतीवाडी काहीच नाही करायची.
बरोबर आहे.
फक्त बायको मी मजा आजा करणार, देवादार मला जाणार. हा मग आता तू आभास हा तर काय कर माहिती का, एक गडी पाहिजे आपल्याला गडी.
झालं पोर ते सांभाळा. आहे ना मी.
नाही तू नको.
का बरं?
अरे तो कोण आता काहीच होणार नाही.
जवान गडी पाहिजे, जवान.
आता नवटर पर्यंत आण नवटर, कारण कसं आहे काम सांगितलंच ना, सांगायला लागलं नाही पाहिजे त्याला. त्याच्या मना हा बरोबर नाही, त्याच्या मनाने केलं पाहिजे सगळं.
सगळे काम केले पाहिजे त्याने. सगळे काम, सगळे
चालेल, पाहतो एखादा घरी पाहतो.
हा
घरातले बाहेर
वहिनी चहा ठेव, मी पाहतो ते.
कधी आता नाही, आता छान तू गडी आण, गडी आणला का तुला वाटलं बजेट चालू काय गरम गरम
नाही तर मग जेवण जातो तिथंच.
कधी
आता.
नाही.
नाही, आता नाही, आता स्वयंपाकच करायला ना, अजून दळायला जायचंय मला.
20 रुपये देऊ.
ते आईला येतं लाल पाहिलं लगे 20 रुपये दे.
हॉटेल जाऊन पितो चहा.
कशाला?
मानव साहेब तुला तर माहिती आहे का, तुला खातं लावेल तुला माहिती आहे ना, जायचे ना मानव साहेब.
हा हा, माहिती आहे. बरं.
हा बरं काय तेवढं काम कर गाड्याचं गाड्याचं.
फक्त चाय घ्या बरं का, नाही तर अजून घेणार काहीतरी.
चालेल चालेल, जबाबदारी मागव.
हा हा जा. मग वाटलं तुला 5-50 काय 100 एक दिल वाढव.
जाऊ का वहिनी?
हा
हो हो, या या.
यार पुढे जाय काय काय पाहत माग नाही नजर वाईट, नाही नजर वाईट.
ते ना, ते तर दिसले.
हा पाहिलं पुढं चाललं तरी तुला कसं पाहतो सारखा.
हम्म. हो ना.
काल होती याला गडी.
आणि मी पैसे कशाला घेणार? मी तर तुम्ही मला आवडले म्हणून मी लग्न करून आले ना.
अगं तो नाही घेते, तो आहे बापाने दिले काय, तू काला तोड मारती लोकांना काला रागात करते काय?
हम्म. बरोबर.
बरं असं तसं.
ना श्वास घरी आहे का नाही काय माहिती, तोच आपलं काम करीन बा. श्वास, अय श्वास, तू आपला काय रे?
काय हो?
बस ना खाली.
अयो, लय दुपारी आले.
तुला सुपारी द्यायची एक.
हो, मी काय मर्डर करतो का लोकांचे?
मॉडेल नाही रे, फायद्याची.
नाही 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 नाही, हे बघा, मी काय कोणाला मारणार नाही. तुम्ही तुमचं पहा, मला काय गुतायचं नाही भाऊ जेलमध्ये जाऊन.
नाही बाय, मग मग ते बाबा मागच्या लपड्या की भाऊ काढी बघ बाहेर.
कोणते लपडे?
तू तो कोणाला कोणता खून केला, कोणाला कोणाला काय ब्लॅक केलं ते.
मी कुठं खून करतो कोणाचे?
बाय, मला सगळं माहिती.
अहो.
तो माहित दोन सुपाऱ्या पार पाडल्या तर.
अहो, ते हाफ मर्डरची होती, लोक मारित नाही मी.
याला मारायचंच नाही.
मग?
फक्त ती काडी ना काडी वडायची.
म्हणजे पेटून द्यायचं काय?
नाही नाही नाही, म्हण म्हण ती.
हा.
ये बाय, बाबूरावनं केली मागून बायको.
हा.
मी चहा प्यायला गेलो बरोबर.
म्हणजे तिसरी?
तिसरी. काय केलंय बाबूरावनं मला चहा प्यायची बंदी केली आज.
म्हणजे काय म्हणला?
यायचं नाही म्हणतो महादारात.
यायचं नाही?
लगेच महादारात पाऊल सुद्धा द्यायचं नाही.
अहो तुम्ही लहानपणापासून मित्र आहेत एकमेकाचे.
हाय पण त्यांना महाबुद्धी गद्दारीपणा केला.
म्हणजे बायको समोर अपमान केला.
बायको समोर अपमान केला, भरघोस अपमान झाला माझा.
वाईट झालं बरं की, असं नव्हतं व्हायला पाहिजे. रडू नका, रडू नका. पण आता काय त्याचं बरोबर आहे बरं का.
सगळ्या गावानं कुणी अपमान नाही केला.
अहो पण त्याचं बरोबर आहे बाबूरावचं. त्याला वाटलं असं माझ्या बायकोवर ह्यो लाईन हाणीन, माझी बायको पटीन. हा
मंत्र तंत्राच्या घरात गेलं तर ते बस म्हणते.
हा. हिने हाकून दिलं.
हाकून दिलं.
बरं मी काय करू, बाबूरावचा मर्डर करायचा का? टंगडं मोडायचं?
नको.
बायकोला आणायचं?
नाही.
मग पळून घेऊन जायचं?
तुला सांगू, हा पळून घेऊन जायचं.
पळून?
हा बाय तो म्हणत होता मला गडी पाहून दे, नावताना गडी, नावताना तू गडी आहे.
हा.
हा तुला काय करायचं, तिला राहून राहून तिची बायको फितवायची आणि घेऊन पळायची.
आता मी हे काम नाही केले मी असं गड्याचे.
तू फक्त तिथून घेऊन पळ, इकडे मी गिऱ्हाईक पाहतो तिला उपटून टाक.
अहो पण तिथं राहावं लागल ना.
राहीन 8-15 दिवस तोही पगार देईन, महाकडून तुला पगार राहील.
म्हणजे बाई पटवायची मला आधी आणि मग पळून घेऊन जायचं.
पळून घेऊन जायचं. मा ताब्यात आण, मा ताब्यात आणलं का मी तिला दुसरं गिऱ्हाईक पाहून ठेवतो आणि तिला लगेच तिकडे आहे ना UP बिहारच्या अंग उपटून टाकतो.
बर हे बघा, मी तुमच्या ताब्यात देतो.
हा.
पळून घेऊन येतो, तुमच्या ताब्यात देतो, तुम्ही तुमचं पहा पुढचं पुढं.
कस्टमर पाहून ठेवले बिहारची.
हा का?
बिहारची.
मग तिकडं बिहारला विकायचं का?
हा.
बर.
बरं तुला किती लागणार आता कॅश?
काम थोडं अवघड आहे, रिस्की आहे बरं का. कारण माझ्यावर केस सुद्धा होऊ शकते का, बायको पळून नेली, बाबूराव केस करू शकतो.
अरे अरे तो समजूनच द्यायचं.
50,000 द्या.
अनुमा ताब्यात ते फक्त.
आपण तरी काय सोपं आहे काम.
तिला बोल देऊन गाडी टाकून दिली ना का गेली ती.
अहो बाय माणसं पळायचं सोपं नाही, लय अवघड काम आहे, रिस्की काम येतं. 50,000 द्या मला, मी काम करतो. हा ऍडव्हान्स द्या मला. किती आहे?
25.
बर. हा.
आणि एक आहे तुला, तू काय वापरू नको.
25 आहेत. हा. मी कशाला वापरू?
वापरायचे थोडीफार वापरून घे, आणून ताब्यात दे.
बर.
बिअरची पार्टी एक.
बर.
हां 3 लाखाला कबूल केली.
हा का? मग त्याच्यात काही कमिशन मला?
3 लाख. 50,000.
जमलं, लगेच लगेच मी लगेच कामाला लागतो आणि त्याला म्हणतो मला लय गरज आहे पैशाची, मी कामाला राहतो.
<laughs> जाय त्याला डायरेक्ट डायरेक्ट तर म्हणा.
तुमचं नाव सांगू का?
हा श्रीपतरावांना कामाला मला तुझ्या पाठवले म्हणून त्याला आणि तो म्हणा लैरीशीचा माणूस तो नाही आहे ना म्हणा, तो तो त्याचा अपमान केलाय ना, बळच आणतो तो म्हणा त्याच्या दारात मी पावलं देणार नाही म्हणा.
बर बर. हा हा. हा हा. बर चल येऊ का?
लाखा म्हणा. बाय ये 50.
हा. 25 आहेत.
नाही 5 25 टाकणार आहे.
बर बर.
आणि ती विकली का ते 50 1 लाख.
50 म्हणजे 1 लाख. मी बघा 2 दिवसात नाही पटेली ना आणि पळून आणली तिथून पुढं 15 दिवस काय लागत माझ्यासारख्याला?
चालेल. <laughs> मग करू का त्या पाहुण्याला फोन?
हे सोपं काम आहे काय? हा करून ठेवा, त्यांना टाइम लागत नाही यायला इकडं. त्यांना म्हणा निघा.
ठीक आहे, थांबतो.
हा निघा म्हण त्यांना.
हॅलो, हा मी काय म्हणतो, पार्टीवाले ना, ऐका ना, तुम्ही कॅश आणि गाडी सावध राहून रेडी, गाडी तर आम्ही तुमच्या टाकून देणार आहे.
हा.
तुमच्या तुम्ही तिला कुठं उतरायचं, कुठं न्यायचं, कुठं ठेवायचं तुम्ही ठरवा. चालेल चालेल, हा तरली गाडी तरी चालेल. बरं मी काय म्हणतो, 2 दिवस तुम्ही हॉटेलला थांबा नाही का? हॉटेलचा खर्च मी करतो ना, होय ना 2 दिवसात. चालेल चालेल, लिहा तुम्ही लिहा. ठीक आहे.
चला येऊ का मग, मी कामाला लागतो.
हो डायरेक्ट आपण.
बरोबर.
बरं मी काय म्हणतो, आपल्याला दोघायला 2 कप चहा ठेवते मस्त, गवती चहा टाकून.
हम्म. बरं.
हा
हा हा, अद्रक पण टाका थोडी.
कोण आहे?
काय नाही ना,
ओळखेल नाही मला? नाही कस काय?
तू कोणाच पोरगा आहे?
अहो माझं नानाचा नाही पोर आहे मी.
म्हणजे त्या माझ्या शामड्याचा नातू आहे का तू?
हा मी बाहेर होतो ना शिकायला.
हा हा का?
हा मला आहे ना शिरपतरावनी पाठवलंय.
शिरपत पाटील का?
हा विषय काय आहे, शिक्षणाला लय पैसा लागतो ना मला तिकडे बाहेर.
हा हा.
मग आता मला सुट्ट्या लागलेल्या आहेत सध्याला.
मग तुझं मग 8 दिवसच राहणार का आम्हाला?
नाही नाही, 6 महिने सुट्ट्या आहेत मला.
6 महिने राहशील का?
आमचं कॉलेज आहे ना, 6 महिने कॉलेज असतं, 6 महिने सुट्ट्या असतात आम्हाला.
हा हा.
ते बाहेर असतो ना मी, बाहेरच्या देशात.
बरं तुला सगळं काम जमत शेतातले?
अहो मी इथं तेच केलंय ना लहानपणी सगळं काम.
हा बरोबर.
हा आहे की नाही?
बरं काय घेशील महिना?
तुम्ही जे देताल ते घेऊ. हा मला फक्त शिक्षणाला 6 महिने पैसा पुरला पाहिजे बस.
हा बरोबर.
किती देताल पगार?
पगार तुला महिन्याला 5,000 रुपये दिले.
हो 5.
आणि मग
अहो, असं कसं, कमीत कमी 400 रुपये रोज पाहिजे ना.
मग किती वाजे मग?
12,000 रुपये.
4 ते 12. बरं दिले चल दे.
हा बरं, हा, जमल जमल.
बरं हे बघ, तू काय कर सगळे कामं, मोटरी बिटरी सगळं रानामध्ये पाहायचं व्यवस्थित.
हा बरं बरं
हा टेन्शन नाही घ्यायचं. आता आम्ही मी काही बाय मला काही चालू होत नाही, मी काही गार केलं येणार राहणार.
बर बरं, लगेच काम सुरू करतो.
हा
म्हणजे माझं पगार सुरू आहे ना आजपासून?
बरं मी काय म्हणतो आता एक कर, हे बा आपला घास आहे ना, घास काप, शेळ्या बाकराला टाकून दे, पाठीमागे शेळ्या बांधेल.
हा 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 बर. ते शिरपतरावला म्हणलो होतो चला, पण ते म्हणे नाही नाही मी त्याच्या घरात पाय नाही ठेवणार म्हणे.
हा का
मलाही बोललेत बाबूराव.
ते मी त्याला सांगितलं गडी पाय आला.
त्यांनी सांगितलं मला सांगितलं, पण त्यांनी माझा अपमान केला म्हणते.
हा
तुम्ही अपमान केला ना त्याचा?
नाही नाही, तो मला म्हणत होता मला ठेव म्हणून.
नाही नाही, ते तुम्ही बोलले ना त्याला काहीतरी.
बरोबर आहे ना. आता मी काय होतं, आता माई बायको आहे, मी आता आणली करून, आता तूच सांग, सुटलो पुटू काल यायचं घरी?
हा हा नाही ते थोडं
बरं मी घरी राहत नाही, बाय माणूस एक राहते, यानं यायचं काही काम आहे का?
नाही त्याला नाही त्याला नादच आहे थोडा बाईचा बरं का.
अहो त्याला दोन चार करायचं इतकं वाटोळ केलंय, मग त्याला बोलायचं काय राग आला?
त्याला येऊनच देऊ नका बरं का.
नाही रे त्याला नाही, त्याला डायरेक्ट बंद केलं म्हणलं व्यवस्था करून आपल्या घरी.
भामटा भामटा माणूस त्याला. हा, येऊन नका देऊ.
हा.
काय उद्या त्यांनी जर तुमची बायको पळून नेली मग काय करायचं?
मग अरे तिसरी मावाली
हा मग तुम्हाला चौथी करावं लागेल मग.
तेच करीत बसतो का मी?
हा, मग तुम्ही एक दिवस मरून जाता, मग काय करायचं?
मग टेन्शन पाहिजे नाही.
बरं चला, तुम्ही टेन्शन नका घेऊ, सगळं काम व्यवस्थित करतो मी.
हा तू तू कर.
हा चला येऊ का?
हा हा, सगळं तिथेच राहते.
येळा घासत आहे ना? बर बर चला. हा.
नाही, चांगला गडी भेटला आपल्याला.
हो हो, चांगलं आहे.
हा
जाऊ दे, 400 तर 400, पण काय भेटला ना मग.
हा मस्त पैकी 12,000 रुपये देऊ, खाणं पिणं त्याला द्यायचं. हा मी असू नसू टेन्शन नाही घ्यायचं.
हां, देऊ ना.
बरं आता मी काय म्हणतो,
बरोबर. हां, काय चाय ठेवू का तुम्हाला?
नाही आता चहा जरा मी चहा ना जातो थोडंसं, माझा उद्योग आहे बाहेर, तर तेवढा उद्योग करून येतो आणि हॉटेलला चहा पितो.
बरोबर,
आणि तुला चहा प्यायचा असेल ना, तू बनवून पी आणि आराम कर आता.
मी माझं बनवून हो हो
हा चल, येऊ. काही भाजीला आणू का संध्याकाळी?
हो हो, आणा ना, काय आणायचंय?
हा मटण आणू का?
काय खाणार तुम्ही? हा ना, करते मी.
करशील ना?
हो हो, करते ना.
अर्धा किलो आणू का?
आणा ना, अर्धा किलो बस आहे, दोघंच आहे.
हा बघा पावसात पावसात बघायला दोन तर माणसं आहे आपण, आणि गडी ना पाय गड्याचं कुठे द्या नाही,
हां, म्हणजे मी एवढा जास्त नाही खात, तर तुम्ही अर्धेच आणा, अर्धा किलो.
पण ते गडी खाईल ना नावटर ती.
मग किती, एक पाव 1 किलो आणता का?
1 किलो आणतो जाऊ दे.
बरं बरं बरं, ठीक आहे, चालेल.
मग येऊ का मग मी?
हां हां, या या. अरे
आरडू नका, आरडू नका, थांबा थांबा,
अरे, तुम्हाला आत्ताच कामाला ठेवलं ना तुमचं, काय झालंय?
इकडे खाली बसा, खाली बसा. अहो तुम्ही लय मोठ्या प्रॉब्लेम मध्ये सापडल्यात.
म्हणजे
किती दिवस झाले लग्नाला?
आता 2-3 दिवस.
हा
2-3.
हो, तुम्हाला कळत आहे का? हा अहो तुम्हाला समजायला पाहिजे होतं त्या माणसासोबत लग्न करायच्या टायमाला.
काय झालंय नेमकं? केलंय मी, काय आहे त्याच्यात?
अहो तुम्हाला सांगतो, तो जेलमध्ये होता 2.5 वर्ष.
काय?
अहो तुम्हाला माहित नाही का?
नाही नाही, पण कशाबद्दल?
एका बाई सोबत लग्न केलं त्यांनी बरं का, तुमच्या सारखीच होती दिसायला.
हां
हा काय झालं माहिती का?
हां हां
ती त्याला आहे ना कशाला तरी नाही म्हणली.
हां
हा काहीतरी झालं असं नवरा बायको रात्री भांडणं, ती नाही म्हणली, त्याला मारून टाकलं.
हां हां हां,
राग आला त्याला, राग डायरेक्ट आहे ना चाकू खुपशीला पोटात.
एवढं खतरनाक राग आहे का?
हो 2.5 वर्ष तो जेलमध्ये होता, तुम्हाला माहिती आहे का?
बापरे,
हा अहो लय रागीट माणूस आहे, काय सांगाव.
नाही नाही, मला नाही माहित.
हा उद्या जर तुमचं बरं वाईट झालं, तसं जर तिने तुमच्या सोबत केलं मग काय करायचं?
हां बाबा, असं बोलू नको बरं का, मला लय भीती वाटते असं काय.
हा अहो तुम्हाला सांगू का, त्याच्यासोबत गावात बोलायची कोणी डेअरिंग सुद्धा करीत नाही, लोक घाबरतात डायरेक्ट.
हां,
त्याच्या खिशात काही तुम्ही बघितलं का? काही बंदूक चाकू काही असं?
असं छोटंसं काहीतरी होतं, पण काय होतं ते?
छोटस नाही, तुम्हाला दाखवलं नसल.
हां.
तो तुमचा सुद्धा मर्डर करू शकतो. तो मजा करेल तुमच्या सोबत, 1-2 महिने राहील.
हां. हां, हां.
तुमचा जर मर्डर केला तर बघा भाऊ काय करायचं. हा
कसं मर्डर करणार तू माझं?
नाही नाही, माझं सांगायचं काम होतं, तुम्हाला राहायचं का नाही त्याच्यासोबत तुम्ही तुमचं पा. हा, तुम्हाला जर जगायचं असेल तर तुम्ही इथून निघून जा, मरायचं असेल तर इथंच थांबा.
हां.
हा चला.
पण मी कसं काय निघू इथून एकटी?
हा ते पण बरोबर आहे.
मी एकटी कसे कुठे जाणार? मला काहीच माहित नाही इकडचं.
नाही नाही, तुम्ही एकट्याच पण जाऊ नका, इकडे वाघ सुटलेले आहेत, डोंगर भाग आहे हो.
हां.
हा एक काम करता का, हे बघा वाईट नका वाटून घेऊ.
हां, बरोबर आहे. काय?
हा म्हणजे मी बोलतो मनातलं डायरेक्ट बरं का, तुम्ही माझ्यासोबत चला.
हं.
हा ऐका ना, आपलं घर आहे, आपल्या घरी कोणीच नाहीये.
कुठे? हां, हां.
हा म्हणजे आई वडील माझे लहानपणीच गेले तर मी एकटाच राहतोय.
बरं.
हा आपली जमीन पण आहे आणि मला तुम्ही म्हणजे चांगल्या वाटल्या बरं का, तसं म्हणजे मस्त आहे तुम्ही दिसायला, आणि माझं लग्न पण नाही झालं अजून.
हां, हां, हां. हां.
तुम्ही जर माझ्यासोबत राहिले ना एकदम सुखाने संसार करू आपण. हा एकदम मी भारी माणूस आहे बरं का, तसं काहीच नाही.
पण कसं कसं जाऊ मी त्याला सोडून?
अहो तुम्हाला जगायचं का मरायचं सांगा बरं मला. हा हा बरं, मी काय लई भांगर आहे का दिसायला?
नाही, नाही, जगायचंय मला, जगायचंय. नाही.
काळा आहे का लंगडा आहे का पांगळा आहे?
नाही, तसं काहीच नाही.
हा अहो माझं वयच नाही, तुम्हाला सांगतो 24 वय आहे फक्त माझं.
मस्त आहे. हो का?
मग
नाही, तसं काही खराब नाही आहे, मस्त आहे.
आणि ते म्हातारं आहे, त्याचं वय झालं किती? हा तुमचा जोडा शोभतो का?
ते तर माहित नाही, नाही.
मग बरं चला, जोडा नका का शोभा ना, आपण मारूनच टाकलं मग काय करायचं? हा
हां बाबा, मारून टाकलं तर काय करणार मी?
मग चला चला, तुम्ही ऐका, येड्यांना करू, मला तुमच्याकडे बघून आहे ना मला सांगू वाटलं तुम्हाला.
नाही, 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 मला नाही राहायचं बाबा त्या माणसाकडे.
हा चला, चप्पल घाला आणि काहीच घेऊ नका सोबत, आपण सगळं नवं घेऊ तिकडं. हा चला चला चला, इकडून जाऊ शॉर्टकट.
बरोबर.
चला, लागल लागल वाकून या, चला पटकन.
चला झालं काम आवरलं आता. बायको एकटीच घरी बसले. संगीता, ए संगीता, ए घरात नाही काय? कुठे गेली संगीत? हिला झोपली काय नाही, हिला झोपता अशी आहे ना. संगीत कोटवय नाही, कुठंच नाही, दरवाजे उघडे टाकून कुठे गेली? स्वयंपाक घरात आहे का काय? आईला ते सगळे काय आहे? ते आता कुठे गेली बाकी? अवघड झालं बाई.
बाथरूमला नाही तिकडे दिसली. हं? वैताग झाला बा आता आता डोक्याला. कुठं पाहू आता हिला, का कोणाच्या घरी जाऊन बसली का काय? पण ती 3 दिवस झाले लग्न करून. हां, काल कोणाच्या घरी जाईल ती? चला आता आहे ना संगीला फोन करून पाहतो. हॅलो,
हॅलो,
कुठं आहे का?
मी आहे बाहेर, बोला काय काम आहे?
अगं मी घरी आलोय.
हा मग आता मी नाही येणार घरी.
का?
नाही, मी गेली गडीसोबत पडून.
गड्यासोबत?
हा.
का बरं?
मला माहित पडलं ना तुमचे सगळे काय तुम्ही काय काय केलेलं आहे म्हणून.
का काय केलं?
तुम्ही तुमची बायकोचं मर्डर केलं होतं ते सगळं मला माहित पडलं आता.
मर्डर?
हो.
म्हणजे तुला कोणी सांगितलं?
सांगितलंय मला कोणीतरी, पण मला नाही राहायचं तुमच्यासोबत.
अरे तू काय असं ऐकते जगाचं कोणाचं काही पण. अरे मी मुंगी मारेल नाही अजून.
हा ते पण राहू द्या, ते मला काही खोटं सांगू नका तुम्ही. मला नाही राहायचं तुमच्यासोबत. आणि ते आपलं गडी ठेवलं होतं ना त्याच्यासोबत गेली मी निघून.
म्हणजे मग तुला सगळ्या गाड्याने सांगितलं का हे कांड?
हो.
खोटं नाटक?
खोटं नाही आहे, ते खरं आहे सगळं.
अरे तू गावात कोणालाही विचार, बाबरा को कधी अजून कधी काही असं मुंगी तरी मारली का म्हणून.
मला कोणाला काही विचारायची गरज नाही. तुम्हाला सांगितलं ना मी येणार नाही म्हणून. आणि मला सारखा फोन करू नका, ठेवा फोन.
हा ना?
हम्म.
याय, मग तू तर अवघडच भेटली मला तर.
ठेवा म्हंटले ना.
फुकट तो आहे बापाले मी 3 लाख रुपये दिले आहे ना? हा?
हो दिले होते ना, आता करू नका म्हंटले ना तुम्हाला कॉल मला.
बरं बरं चालेल.
ठेवा.
आहे ना, म्हणजे मा बदल या गाड्यानं एकाच दोन सांगून आणि तिचे कान भरले आणि बरोबर त्याचा फायदा करून घेतला आणि घेऊन पळाला. आणि आता बायको म्हणते फोन नका करू मला परत. बाब्या काय तू वैतागला आता. तिसरी बायको जर निघून गेली म्हणले अवघड आहे. पावत नाही लोकायला मावाला.
सायकलवाल्या बिरिकवाल्या बिरिक लावून थांब, टोपी तुझरी हातात माझ्या होईन कसं रे काम, जाऊया डबल सीट रे लांब लांब लांब. मग ए बाबू तात्या, बाबू तात्या हो, झोपला काय बसलं? ह्याला मामा वहिनी आल्यापासून तू झोपतच नाही काय रात्रीचा?
नाही आता भाऊ डायरेक्ट झोपायचीच, आता उठायचीच नाही.
एवढं काय नाराज झालं?
आता उठतच काय आला?
माझी एवढा आदाबला काय राहते?
हा
एवढा आदाबला राहते?
आता आहे ना, मला आहे ना बोलायला नको लोक.
मला गुडघे पाहून देते.
अरे काय पाहतो?
कल्ल्या आदाबला का असं?
येण्या डोक्याला काय ताण झालाय?
काय झालं का?
तुम्हाला तर हसूच होता रे.
झालं काय पण?
बस.
झालं काय?
कवा बाब्याचं वाट होईल, फक्त याची वाट पाहते तुम्ही.
वैल म्हणा चहा ठेव.
हा.
चहा ठेवला ना.
तो आता ठेवा आता.
तिच्या हाताला चव आहे रे.
हा.
चहा लय आवडतो मला. बस एक दिवस जाऊ चहा पेलो 3 तास आहे ना माझं वर चाटवतो.
हा, आता बस चाटीत, आता बस चाटीत.
सांग ना वहिनी, सांग.
दे ना तू आवाज दे ना.
वहिनी, नाव काय?
संगी.
अ संगीता वहिनी आंघोळ करते का?
पाहिजे जाऊन नाही ते पाय मोरीमध्ये.
संगीता वहिनी.
होय, तिला टावेल दे होय. पाठ घासून दे तिची होय.
लय मोठा जास्त दिला बघ मला.
हा, ये ये, काय तुला चान्स लागत होता ना, घे पाठ घासून होय.
म्हणजे काय दिसत नाही रे, काय खाडा बरं बरं खरं काय गिरी वाटतं बापाच्या घरी ना? मायरा गेली, मायरा गेली.
हा.
हं? अरे मी काय विचारतोय बाबा त्याच्या वहिनी कुठे गेली?
काहीच माय ना. लय टेन्शन वाढले मला.
वहिनी कुठे?
ए भाऊ, तोकडे येतील का तो?
कांचा?
तो कोणता त्या महाद्याचा नातू?
नाही नाही, तो कोणचा नातू ये नव्हतं माहिती.
हा?
तो मला काम भेटलं का म्हणलं, हाय भाऊ तिकडे तो काम काय केलं गाड्यानं
अरे त्याला मी काम ठेवलं.
ना, मग काय झालं?
आता मा थोडं काम होतं, मग गेलो मी बाहेर.
बर.
अरे त्याला काम ठेवलं, त्याला घास कापायला लावला.
त्यानं हात कापून घेतले का?
अरे हात नाही, त्याला आखे का बोट तोडे ना, मला काय करायचं होतं?
मग झालं काय असं?
अरे काय झालं, घरी आला वाटतं, गेला बाबा ऐकून घेऊन पळून.
<laughs>
काय काय रे? अरे काय करतो आता, मात वाट जोडू का? बरं मी काय म्हणतो का रे शिरप्या, तूच सांग, तुला चांगला तपास नव्हता केला का त्याचा?
कोणता?
मी तुला सांगेल होतं ना गडी पाय म्हणून.
नाही, तो कोणाचा कोणी हे नाही मी ओळखलं.
हं? पण चांगली विचारपूस करायची काय?
आणि मला काय करायचं एवढं? तुका मला ठेवायचा होता का? अरे गाढवा, तुला म्हणलं मी राहतो.
अरे तू ठेवला तो परवडला असता.
अरे भाऊ, मी घरा शेजारी घर होतं, वावर शेजारी वावर होतं, मी कुठे गेलो असतो? मी अंगठ्या बहादूर माणूस, मला कुठं पाळता येतं का?
नाही नाही, तू ठेवला असता पण ते परवडला असता, पण तुला नाही का मागे असे दोन घराचे नाश केले. म्हणलं याच्या आईला, म्हणलं आय ठेवला तर आय परत.
गेला चौथा परपंच बुडाला तो. हा, चौथीच होती नाही?
चौतीस ना.
गेली आता बुडे, आता कोण बायको देतो तुला?
आता आता असेल तर पाय एखादी.
आता माझं ऐक, तू ना आता संन्यास घेऊन टाक. अरे मी चांगलं म्हणतो तो, मला गडी ठेव बाबा, वहिनीला उभं कर, सरपंच झाले तिला कुठं पळता नसतं आलं. पण तुला आहे ना जे खरं बोलत ना त्याला रुतत
नाही रे, पण तो मा विश्वासच बसत नव्हता भाऊ.
नाही. मग जर मावर विश्वास नाही ना, मग आता ते तू दुसरा विश्वास होता ना,
पण ते आयला म्हणलं, ते गडी आले म्हणलं, ते तरी राहिले व्यवस्थित.
त्यानं चांगली ठोकली.
नवटर बाणपुरी होती ती.
अरे तो पर्या कोण आहे माहिती का?
हा.
मला नंतर कळालं तो बाया उपितोय.
हा.
उपितोय तो.
म्हणजे?
इकडं बाया बायला फसून आहे ना, तिकडे MPBR चांग उपून टाकीतोय.
हा. चार.
तो मला म्हणे मला फक्त आता शिनिक.
मग काय बाबा तुझे पैसे दिला ना?
मग तरी 3-4 लाख रुपये घेऊन.
हा. ए 3-4 नाही पण चालेल 10-15 लाख देते. मी बायको आणली होती, कशी पाहिली का तुला?
नाही चांगलं पाखरू होतं.
मग
अरे मी जर असतो तर सगळ्या गोष्टी दाबेच्या दाबेला
तुझा टरबूज आणि टरबूज दिसायची पाहिजे ना? तू कसा जीप चाटायचा असा करायचा आहे ना?
नाही रे बुवा. आता तिकडे पार खापा खापा करून खाते ना, आता काय कर. हा खापा खापा करून खाते म्हणलो रे टरबुजाचा.
काय काव दे बाबा, आता काय करतो, मा नशिबात होती शिरप्यो.
आता तू एकच काम कर, पुढच्या वर्षी कुंभ मेळा यायचा ना, आता तू दाढी राख, घेऊन टाक संन्यास.
काय? नाही एक कर तूच पाय आता एखादी एक ऐक, एखादी पाय शेवटची पाय आता जाऊ पाचवी.
नाही नाही तुझ्या लपड्यात पडू शकत नाही मी.
का?
तू आणि आता तुझं घर, आणि मी तुझ्या घरी सुद्धा पाऊल देणार नाही. अरे मी माझ येता जाता वहिनीवर लक्ष होतं, कोण येतं कोण जातं, तर तुला मा लय वास येत होता. हा
नाही चुकच झाली ती माकडून.
मा आला वासी आणि दुसऱ्याने किती बायको खुशी.
बरं मी काय म्हणतो, चला आता घरात खांब आहे मावाल्या, चल तुला पाहिजे अर्धा, मी पेतो अर्धा.
मला नको, तू नको, तू नको, नाही बस चाल.
नाही चाल चाल चाल, अरे चाल चाल, अरे चाल बाय, तू तरी काय मा नाव तरी काढशील.
नाही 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 तर तुला चल मी पाहिजे.
चाल बायको गेलो काय ना खांबा 5 लाख.
मरता खेपी ना, बस तू ना जग मरू नको लय दिवस.
हा. हा. नाही चल.
कांचा हा रे बाबा बाबा एवढा मोठा.
हा का हाच हाच अरे बा.